आहे कुट्टी वगैरे करून. तर सर्व शेळ्या आता ते खात आहेत आणि ते देणारा व्हिडिओ टाकलाय की आम्ही कुट्टीमध्ये काय काय टाकलंय, वैरण काय काय टाकले किंवा काय काय केलंय. आणि हा भला मोठा, तर तुम्हाला इकडे दाखवतो कोंबडी पालन कसं केलंय. तर हे जे आहे ते गावरान कोंबडी, गावरान कोंबडीच्या अंड्यावरच हे केलेले आहेत. तर हे कोंबडीचे पिल्ले व्हायला जवळपास साधारणतः 30 दिवस लागतात, पण हे प्युअर गावरान असल्यामुळे यांची क्वालिटी पण एकदम हे होते. आता मी व्हिडिओ काढायला त्यामुळं हे जरा भेलेत, नाहीतर त्यांना बाहेर तर यायचं आहे. तर हे शेळीपालनसोबतच आम्ही कोंबडी पालन पण केले. चला मी साईडला जातो. तर तुमच्याकडे आहे का असं कुक्कुटपालन आणि तुम्ही काय करता? तर चला ह्या पिल्लांना आता मी खायला टाकतो. तर ह्यांचं खायचं जे आहे ते ह्याच्यामध्ये आम्ही ठेवलं. तर हा जो चारा हे पिल्लं खातात, मला वाटतं मी भेलेत ते, पण इथं कधी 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 कावळे वगैरे त्यांना पिल्ल्यांना ते खातात. आणि वरच्या जर कप्प्यात बघितलं तर इथे कोंबडी बसवली आम्ही अंड्यासाठी परत, म्हणजे एकाचे कंटिन्यू पिल्ले निघत राहतात आणि एकाचे पिल्ले सतत म्हणजे अंड्यासाठी किंवा इतर ह्याच्यासाठी आम्ही वापरतो. तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंट करून विचारा. आणि हे खालच्या कप्प्यामध्ये पिल्ले आहेत. सध्या मी शूटिंग काढायला लागलोय त्यामुळे ते भेलेत.
तर चला, तर ही आहे जाळी कोंबड्यांची. उन्हापासून यावं म्हणून त्यांना आतमध्ये ठेवले. पिल्ले मोठे झाले की आम्ही त्यांना मोकळं सोडतो. आणि कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवले की रात्री कोंबड्या वगैरे कशा साईडला बसत होत्या. तर हे शेळीपालन, सकाळ सकाळी शेळ्यांना वैरण टाकले, त्यामुळे सगळे आता चरत आहेत.